नमस्कार, aviratraje biradar या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री Amol Biradar. आपण पाहणार आहोत की टॅक्सद्वारे जनतेला किती लुटल्या जाते. इंग्रजांनी या देशात 1860ला इन्कम टॅक्स हा कायदा लावला आणि जनतेची प्रचंड लूट करायला सुरुवात केली आणि जनतेजवळ जेवढं काही धन होतं ते जास्तीत जास्त धन टॅक्सद्वारे लुटून लंडनला घेऊन गेले. आजही लूट चालूच आहे, फक्त फरक एवढाच आहे, तेव्हा इंग्रजांनी लुटलं आणि आता भारतीय पुढारी म्हणजे राजकीय पुढारी, आपल्याच देशातले राजकीय पुढारी जनतेला टॅक्सद्वारे लुटत आहेत. इंग्रजांनी जास्तीत जास्त टॅक्स लावून लंडनला नेलं आणि आता राजकीय पुढारी जास्तीत जास्त टॅक्स लावून जनतेला लुटून स्वित्झर्लंडला नेत आहेत. फरक एवढाच काय की एक वेळेस इंग्रजांनी लुटून लंडनला नेलं आणि भारतीय लुटून आता स्वित्झर्लंडला न्यायले. दोघांनीही परदेशातच नेलं, म्हणजे भारताचंच धन जाऊन जाऊन परदेशातच विदेशातच चाललं आहे. त्याचं कारण टॅक्स. अतिशय भयंकर आणि भयानक हा कायदा आहे, इंग्रजांनी तयार केलेला आहे आणि त्याचं एकच महत्त्वाचा उद्देश होता की जास्तीत जास्त जनतेची लूट झाली पाहिजे. आज 76 वर्षामध्ये जनतेला अजूनही सुखाचा श्वास मिळाला नाही, सारखी लूटच आहे. कधीही शेतकऱ्यांना चांगले दिवस जगता आले नाहीत. जास्तीत जास्त शेतकरी जे उत्पादन घेतात त्यावरसुद्धा टॅक्सेस लावल्या जात आहे. व्यापाऱ्यांवरसुद्धा सेल टॅक्स आहे, ट्रान्सपोर्टिंगसाठी रोड टॅक्स आहे, टोल टॅक्स आहे. जनतेने जगायचं कसं? जेवणाच्या वस्तूवर टॅक्स आहे, खाण्यापिण्याच्या सगळ्याच वस्तूवर टॅक्स आहे, एज्युकेशन टॅक्स, शिक्षणाच्या बाबतीत टॅक्स आहे, पुस्तकांवर, वह्यांवर, पेनांवर टॅक्स आहे, कपड्यांवर टॅक्स आहे. अशी एकही वस्तू घरात सापडत नाही की जिच्यावरती टॅक्स नाही. अपेक्षा आहे की ह्या देशाला टॅक्स फ्री कधी करण्यात येईल. पूर्वी अनेक राजे महाराजे होऊन गेले की जसं चंद्रगुप्त मौर्य, त्यांचे मार्गदर्शक गुरु आचार्य चाणक्य यांनी टॅक्स फ्री राज्य, कररहित राज्यव्यवस्था निर्माण केली होती. प्रभू श्रीरामचंद्र कररहित राज्यव्यवस्था होती, म्हणून आजही लोक अपेक्षा करतात की रामराज्य आलं पाहिजे. कशासाठी रामराज्य? तर रामराज्य म्हणजे सुखाचं राज्य. जनता तेव्हा सुखी असू शकते जेव्हा राज्य हे कररहित, टॅक्स फ्री असतं. टॅक्स, जास्तीत जास्त टॅक्स लावणारा राजा जनतेला सुख कधीच देऊ शकत नाही. तो फक्त जनतेची लूट करतो आणि आपली मात्र जशी म्हणाल तशी हौस पुरवून घेत असतो. मग भलेही ते करोडो रुपयाचे कपडे अंगावर घालणे का असनत, तर दिवसातून 4-4 वेळा करोडो रुपयाचे कपडे घेतो, 2-2 3-3 लाखाच्या पेन वापरतो. टॅक्स जर लुटणारा राजा असेल, टॅक्सद्वारे पैसा लुटणारा राजा हा स्वतःचे मात्र जशी म्हणेल तशी मौज मज्जा करून घेत असतो, पण जनतेचे अत्यंत हाल होत असतात, बेहाल चालू असतात. लोक रामराज्याची अपेक्षा का करतात? तर प्रभू रामचंद्र जे होते ते स्वतःची हौस न करून घेता जनतेच्या प्रत्येक मनाचा विचार करत होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती की त्यांचं राज्य कररहित राज्य होतं, टॅक्स फ्री राज्य होतं. टॅक्स फ्री राज्य म्हणजेच सुखाचे राज्य. जनता अत्यंत मोकळा श्वास घेते, उत्पादन करू शकते. उत्पादनावर जर टॅक्स नसेल तर लोक जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकतात, लोकांना हात पोचतात चांगलं उत्पादन घेण्यासाठी. आणि विकणाऱ्यांनाही टॅक्स नसेल तर व्यापारसुद्धा चांगला चालू शकतो. पूर्वी आपला भारत देश हा निर्यातक्षम देश म्हणून ओळखला जायचा. जास्तीत जास्त वस्तू इथून निर्यात व्हायच्या, कारण उत्पादनावर कर नव्हता, इन्कम टॅक्स नव्हता, म्हणून लोकांना उत्पादन करायला काही कठीण जात नव्हतं. आणि ज्यावेळेस देश निर्यात करणारा देश म्हणून ओळखला जातो त्यावेळेस देश अत्यंत श्रीमंत असतो. म्हणून पूर्वी भारत देश सोने की चिडिया म्हणल्या जायचा. आज नाही म्हणत ना आपल्या देशाला सोने की चिडिया. आज तर सगळे हाल चालू आहेत. आज तर जागतिक बँकेचं प्रचंड वाढलेलं कर्ज देशावर आहे. कोण म्हणणार देशाला सोने की चिडिया? म्हणून आज इतिहासात आपण एवढंच वाक्य ऐकतो, पूर्वी आपला देश सोने की चिडिया होता. म्हणजे पूर्वी हा शब्द आलेला आहे. आता आपला देश सोने की चिडिया आहे असं म्हणण्याची हिंमत एकाही राजकीय पुढाऱ्यामध्ये सुद्धा होत नाही आणि जनता तर म्हणूच शकत नाही, कारण जनता स्वतः सहन करत आहे की आमचे काय हाल चालू आहेत. आपण प्रत्येक गावात प्रत्यक्ष जाऊन बघू शकतो की लोक कसे जगत आहेत. याचं कारणच आहे की प्रचंड लूट चालू आहे, ती एकाच गोष्टीमुळे, टॅक्स. जेव्हा हे राज्य टॅक्स फ्री राज्य होईल तेव्हा आपला देश पुन्हा एकदा सोने की चिडियाच काय तर सोने का शेरसुद्धा बनू शकतो, यात काही शंका नाही. तर अपेक्षा असतेच नेहमीच, जो राजा येतो त्याने टॅक्स फ्री राज्य करावं, टॅक्समुक्त राज्य करावं, प्रत्येक वस्तू टॅक्समुक्त असावी, उत्पादन टॅक्समुक्त असावं, व्यापार टॅक्समुक्त असावा. पण प्रश्न पडतो की मग हे नेते लोक विकास कसा करतील? टॅक्समुळेच तर विकास निधी आपल्याला इकट्ठा करता येतो, जमा करता येतो. मग लोकांच्या तिजोरीत, सरकारच्या तिजोरीत पैसा कसा जमा होणार आणि हे विकास कसा करणार? असेही विकास हे किती करत आहेत आपल्याला दिसतच आहे, विनाशच करत आहेत. विकास नावाची तर काही चीजच नाही. टॅक्सचा पैसा हा कुठे लोकांवर खर्च केला जातो? टॅक्स फक्त गोळा केला जातो आणि स्वित्झर्लंडला पाठवला जातो. म्हणजे स्वित्झर्लंड आपल्याच पैशावर प्रचंड श्रीमंत होत आहे आणि आपण स्वतः कष्ट करून आणखीही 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 संपूर्णपणे दरिद्री बनत आहोत. म्हणून आपल्या देशाला आज दारिद्र्य रेषेचे कार्ड वाटण्याची गरज आलेली आहे. करोडो करोडो लोकांना स्वतः आपल्या देशाचे प्रधानमंत्री म्हणतात की आम्ही राशन मोफत देत आहोत. याचा अर्थ नक्कीच आहे की राशन विकत घेण्याची, 2 रुपये किलोचे धान्य घेण्याची सुद्धा लोकांमध्ये आता एक शक्ती राहिलेली नाही, सामर्थ्य राहिलेलं नाही. त्याचं कारण आहे ते मान्य करतात की लोक 2 रुपये किलोचं धान्यसुद्धा विकत घेऊ शकत नाही, इतकं आम्ही लोकांना लुटलेलं आहे, हे मान्य करतात स्वतः कोण?
25 करोड़ बाहर आए तो फिर 80 करोड़ को खाना अनाज को देते हो।
प्रधानमंत्री.
हम अनाज देते हैं।
त्यांना पूर्ण हिसाब आहे त्यांच्याकडे, आम्ही लोकांवरती किती कर लावले आणि किती लुटलं याचं कारण ते धान्य विकतसुद्धा घेऊ शकत नाही म्हणून फ्री देण्याचं त्यांनी ती योजना आखलेली आहे. तर ते आपण पाहतो मग हे असे भयंकर टॅक्स लावल्यामुळे काय परिणाम भोगावे लागतात. म्हणून लोक अपेक्षा करतात आम्हाला रामराज्य पाहिजे, म्हणजे सुखाचं राज्य, टॅक्समुक्त राज्य पाहिजे. अपेक्षा आहे येणाऱ्या काळात असं टॅक्स फ्री राज्य आपल्याला मिळावं, कररहित देश आपला असावा, पुनश्च आपण एकदा वैदिक काळासारखं जीवन जगण्याची आपल्याला संधी मिळावी. जय हिंद, जय भारत. आपण अविरतराजे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपला देश करमुक्त देश होण्यासाठी आपली काय अपेक्षा आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.